का कोणत्या कारणाने येतील आणि जर परिवर्तन झालं तर त्या परिवर्तनाची कारणं काय असतील?
मी सांगितलं ना, महाविकास आघाडी. बाकीच्या प्रश्नानंतर उत्तर देऊ.
जर महाराष्ट्रात परिवर्तन झालं तर त्याची कारणं काय असतील?
सत्तेचा मुजूर सत्तेची आलेली मुजोरी ही जनतेला आवडत नाही.
मराठवाडा असेल, विदर्भ असेल, मुंबई असेल, हे भाग यंदा सत्तेची गणित.
मिसेस वहिनींना बारामतीमध्ये थांबवणं, अर्धा तास दाराच्या बाहेर उभं करणं, अनिल देशमुखांवरती दगडफेक करणं, त्यांचं डोकं फोडणं आणि जागोजागी पैसे मिळणं, आणि ते पण सत्ताधाऱ्यांचे. विनोद ताव विनोद तावडेसारख्या मोठ्या नेत्याच्या आजूबाजूला पाच कोटी रुपये मिळतात. महाराष्ट्राच्या जनतेला कसं काय रुचेल? त्या बारामती ज्यांनी घडवली त्या शरद पवारांच्या पत्नीला दाराच्या बाहेर थांबवणं, आतमध्ये जाऊ न देणं, हे कुठल्या कायद्यात आणि कुठल्या मा म्हणजे माणुसकीच्या कायद्यातही बसत नाही होते. म्हणजे माणुसकी नसलेलीच माणसं आता राजकारणात राहिली.
सर, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सत्तेची गणित नेमकं कोणा गणित ठरवण्याचा महत्त्वाचा भाग कोणता असेल?
कोणीही गणित ठरवणार नाही. सगळ्या भागातनं आमदार येतील आणि त्यांची त्यांची एकूण संख्या ही एकशे साठच्या वर असणार.
मनसे असेल, वंचित आघाडी असेल, तिसरी आघाडी असेल.
आम्ही एकशे साठ म्हणतोय म्हटल्यावरती विषय संपला.
एक्झिट पोल समोर आलेला आहे, पाहिलं तर अनेक वेगवेगळे सर्वे आलेले.
आम्ही टी व्ही नाईनचा अभिनंदन करतो की कमीत कमी त्यांनी सत्य काय ते सांगितलं. बाकी मी एक्झिट पोल बघ मी टी व्हीच फक्त टी व्ही नाईन बघतो किंवा ए बी पी अरे निवडक बघतो. आणि काल वेळ पण मिळाला नाही मला बघायला, हे तर माझ्या पोरीने मला सांगितलं. मी काल आलो रात्री आणि जो झोपलो तर आत्ता उठलो.
खऱ्या अर्थाने सत्तेची चावी कशा प्रकारे आणि मुख्यमंत्री कोण असणार? दावेदार नाना पटोले पण तिकडनं म्हणतात की
मुख्यमंत्री मी असणार
नाना पटोले म्हणतात की काँग्रेसच्या नेतृत्वात,
काँग्रेसचं, तर बावनकुळे तिकडनं,
नाही, मी मी हो मी मुख्यमंत्री. तुम्हाला त्याच्यात काय इंटरेस्ट आहे कोण मुख्यमंत्री असणार, नाना पटोले? अहो प्रत्येकाला हौस आहे ना, मला बोलायची, बोललं तर पाहिजे ना कमीत कमी मी मुख्यमंत्री होणार, तेवढाच पाच मिनिटाचा आनंद असतो. तो काय हिरावून घेतात तुमच्याकडनं? काय पत्रकारांना तुम्हाला कोणाला सुखी बघितलेलं बघवत नाही का? आनंद होतो माणसाला.
कारण एकीकडे तेवीस तारखेचा रिझल्ट येण्याच्या आधी या सगळ्या सत्तेच्या याच्यावरून कोणाच्या नेतृत्वात
हे बघा, काही जणांना आवडतं हे सगळं बोलायला. आता मला आवडतं की मला मी मुख्यमंत्री होणार हे बोलल्यावर मला एक मिनिट तर बरं वाटतं.
तर महायुतीमधनं देखील बावनकुळे म्हणतात की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची इच्छा. तर एकनाथ शिंदे
आता परत तुम्हाला एकनाथ शिंदे काय होणार, देवेंद्र फडणवीस काय होणार, याच्याशी मला काय करायचं? आमचा मुख्यमंत्री होतो म्हटल्यावरती आम्ही कशाला ते काय करताय ते बघायला जाऊ.
परिवर्तन यंदा वेगळंच ते.
परिवर्तन होणार, महाविकास आघाडी सत्तेत येणार.
सर.
मतदानाची.